अवयव देहदान संकल्पित उपक्रम प्रेरणादायी डॉक्टर पांडुरंग खटावकर. शिरोळमध्ये सामाजिक देहभान जागृती दिन साजरा. अवयव देहदान संकल्पित व्यक्तींच्या मान्यवरांच्या हस्ते सन्मान. स्वतःचं आयुष्य जगतानाही इतरांच्या सुखदुःखांचा विचार करणारी माणसं समाजाला प्रेरक असतात. मृत्यूनंतरही स्वतःचा अवयव अथवा देहदान करून इतरांच्या आयुष्याचं जगणं सुंदर करणारा हा उपक्रम समाजाला प्रेरणादायी आहे. या उपक्रमशील कार्यातून जगण्याची ऊर्जा मिळते. त्यामुळे नेत्रदान, त्वचादान, अवयवदान व देहदान अशा उपक्रमांची गरज असून ही चळवळ वाढवण्यासाठी आपल्यासोबत राहून सर्वतोपरी सहकार्य करू, असे मत शिरोळ पंचायत समितीचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांनी व्यक्त केले. येथील शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीने जागतिक देहदान जागृती दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी स्वीकारून अवयवदान व नेत्रदान देहदान संकल्प केलेल्या तसेच संकल्पपूर्ती झालेल्या 40 व्यक्ती व कुटुंबांचा सत्कार डॉक्टर पांडुरंग खटावकर व अनिलराव यादव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. स्वागत शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष सुनील इनामदार यांनी केले.
आणि बाबा सगळे त्यावेळेला मोठा मोठे उशीर आला चान्स नंतर तुम्हाला बोलायचं होतं.
प्लास्टिकची पिशवी होती बघा.
पाऊस जर सॉरी. मग आपण आता हा कार्यक्रम राबवत असताना मी आज हे घेण्याचा उद्देश एवढा की आमचे खंडेराव हिरवाडे जे काम करतात, त्यांच्याकडे मग प्रधान असतील, चिदानंद असेल, ही मंडळी पण काम करतात. हा माणूस 24 तास या कामात करतो. आणि त्यामुळे ज्या मी काय म्हणलं, आज 13 जून आहे, निमित्त आपल्याला झालं आणि त्या निमित्त या ज्याने आपलं बॉडी डोनेट केली, स्किन दिली किंवा काय नेत्रदान दिलं, त्यांना थोडंफार कळावं आणि त्यांचा संदेश पत्रकारांच्या माध्यमातून बाहेर जावं, ते कुणीतरी शहाणी व्हावी, बरोबर आहे नाही? आता माझा नेहमी आम्ही नजर फिरवत असतो किंवा जिवंत असताना ते बुवा एखादी गोळी वेळेत मिळत मग ते धडपडत असतो, त्याला आम्हाला गडबड असते. मृत्यूनंतर मग ते गुलाबजामुन वगैरे खाजा बिजा मित्रमंडळी आणि द्रोणात काहीतरी करतात. ते करण्याऐवजी माणूस जिवंत असताना तुम्ही सेवा द्या.
मलाही खरं तर बाराहून आलं. हा पहिल्या वेळेला मी काय आहे एवढं डिटेल नव्हतं माहिती. काल फोन आल्यानंतर आणि अमृतजी म्हटलं सांगितल्यानंतर मला कळालं. पण ह्या सगळी खरी गरज आहे साहेब ह्या समाजाला ही दिशा देण्याची, आणि हे दिशा देण्याचं काम आपण एवढं मोठं काम आपण केलं त्याबद्दल मनापासून एक डॉक्टर खटावकर या नात्यानं, माझे कुटुंबीय या नात्याने आणि तालुक्याचा आरोग्य अधिकारी या नात्यानं आपलं मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. कारण हा इनिशिएटिव्ह घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण स्वतःहून इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि एवढं मोठं कार्य आपण करताय, त्या कार्यासाठी पुनश्च एकदा सलाम.
कधीही आपण एखादा आपल्या घरातील व्यक्ती गेल्यानंतर किंवा ब्रेनडेड ज्यावेळेला होतं, म्हणजे मेंदू ज्यावेळेला आपला बंद पडतो त्यावेळेला संपलं म्हणून आपण घरी येतो आणि घरी घेऊन येतो आणि शेवटी आपण काय शेवटी सगळं सरणावरती जातं. पण ही जर आपण एक भावना ठेवली मनामध्ये की या देहामध्ये जरी ते आज राहिलेले नाही तरी त्या या त्वचेच्या रूपानं असेल, डोळ्याच्या रूपानं असेल, अवयवाच्या रूपानं असेल, या वेगवेगळ्या रूपानं पुन्हा हे आपलं जे त्या आपल्या व्यक्तीचं जे शरीर आहे ते कुठेतरी दुसऱ्याच्या उपयोगाला येते आणि त्यातून एक दुसरी असे कित्येक लोक त्वचादानमधून या अवयवदानातून या सगळ्या दानातून कित्येक लोक पुन्हा जी जाणार आहेत ती वाचतात आणि ती पुन्हा त्यांचं आयुष्य काही जगू शकतात. तर हा आपलाच एक व्यक्ती दुसऱ्याच्या रूपामध्ये जाऊन जगतो, हे एवढं मोठं पुण्य घेणं हे खरं तरी याला भाग्य लागतं असं मला हरकत नाही. आणि हे आपण सगळ्यांनी करत आहात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. नक्कीच एक आश्वासन असं म्हणणार नाही, पण नक्कीच एक स्वतःहून पुढाकार घेऊन एवढं नक्की सांगतो की तालुक्यामध्ये ही चळवळ मोठी करण्यासाठी जिथं माझी एक तालुका आरोग्य अधिकारी म्हणून गरज लागेल त्या ठिकाणी मी तुमच्या बरोबरीने पाठीशी तुमच्या बरोबरीने उभं राहील, एवढा शब्द या ठिकाणी मी देतो. आणि मला बोलवून त्या ठिकाणी माझ्या हस्ते सत्कार करण्याची मला संधी दिली, एक कौतुक केलं, त्याबद्दल मनापासून पुन्हा एकदा सर्वांचंच आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.